सावन आया है, तेरे और मेरे मिलने का मौसम आया है। मोहब्बत बरसा देना तू, सावन आया।
Excuse me, excuse me, excuse me.
ओय, माझ्या हॉटेलला जायचं नाही हा, सांगून ठेवते, नाही तर राग माझ्या डोक्यात आहे आणि चप्पल माझ्या पायात आहे आणि माझी सटकली ना तर कुत्र्याप्रमाणे मार मारीन हा, सांगून ठेवते.
बापरे, हे तर सिंगमची बहीण दिसते. हा, चांगलं चांगलं आहे. एक्सक्यूज मी, हे तुम्हाला जड होत आहे का हो?
बोला. मग दिसत नाही का हो?
दिसतंय ना,
मग मदत करा ना.
करतो ना. I like it, I like it. जास्त जाड आहे.
पाणी आहे ना.
मी काय म्हणतो, ऐका ना ताई,
ताई
बाई बाई,
बाई ताई, तुम्हाला वाटतं की राखी बांधली काय कुठले
सॉरी सॉरी, माय मिस्टेक. काय बोलतो बे, काय बोलता काय बोलता?
काय हो, नाव गाव विचारायचं सोडून कुठल्या कुठे जातात.
सॉरी, मला सांगा तुमचं नाव काय?
माझं नाव पार्वती.
हा, पार्वती. हे तर माझ्या आजीचं नाव आहे.
आजी कुठे आली इथे?
आजीचं नाही, माझ्या स्वप्नातल्या परीचं नाव आहे.
अय्यो,
टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
बाईत माणसातला फरक नाही दिसत. तू काय मला देते का? जा आपल्या चहा दे तिकडे जा बाहेर.
मी आपल्या घरात गिऱ्हाईक पाहतो, तू आपला गिऱ्हाईक पाहतो.
हो,
अ, तुमचे मामा आहेत?
येस, माझे मामा आहे.
मामा गेले गेले.
केस सारखे आहे ना आमची.
हा गेले मामा.
हो बरं, मला सांगा, तुमचं लग्न झालं का?
लग्न नाही.
हो, तिकडे पाहता का?
काय आहे तिकडे?
वा वा, कोणीच नाही ना.
तिकडे कोणीच नाही.
ऐका ना, मग तुम्ही लग्नासाठी मुलगा वगैरे नाही बघितला?
त्याच काय ना, अजून माझ्या पसंतीचा मला मुलगाच मिळाला नाही.
हा, असं?
हम्म.
एक मिनिट, पुन्हा तिकडेच पाहता का? वा वा, म्हणजे तुम्हाला मुलगा भेटला नाही. जमला जांगड दुखता.
काय
नाही नाही, काही नाही काही नाही, चांगलं आहे. बरं, माझ्याबद्दल सांगू काय?
सांगा ना.
माझं नाव लक्ष्य ढेंगरे, मुंबई विटी सिटी छब्बीस ग्यारा.
अच्छा, काय मुंबईवरून आला तुम्ही?
हा,
छब्बीस ग्यारा? बापरे, धडधड
नाही नाही धड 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 धड. पण कसं आहे ना, मुंबईवरून म्हणजे मी अं, इथे म्हणजे एक चांगली सोजवळ मुलगी शोधायला आलो लग्नासाठी.
हो का?
हो, आता काय ना, माझ्याकडे काम नाही सध्या नागपूर इथे गावामध्ये आणि मुंबईमध्ये कसं आमच्याकडे खूप सारा पैसा आहे.
मग
मग हा, हो, माझे पप्पा नाही का खूप मोठे बिझनेसमॅन आहे.
पैसा आहे तुमच्याकडे? हो.
हा, पण काय ना, आमच्या मुंबईतल्या पोरी काही बरोबर नाही, म्हणून मी खेडेगावात आलो. आता खेडेगावात मामाने सांगितलं चांगल्या मुलगी आहे म्हणून, तर जशी मला मुलगी पाहिजे तशा तुम्ही मला वाटताय. पण काय सध्या माझ्याकडे काम नाही का इथे.
काम नाही म्हणजे तुम्ही बेकार आहात?
हम्म. हा, माझा मामा मला बोलला तुला शेतातलं काम शिकवतो, पण मला काहीच माहित नाही त्याच्याबद्दल.
मला येत ना शेतातलं काम, मला सगळं येत आहे.
सांगा ना, सांगा.
अहो ना, आपण एखाद्या खेड्यामध्ये जायचं आणि मस्त शेती बघायची आणि मग तिथं रवणं रवायचं, धान लावायचं, मग मी धान कापी, तू भारे म्हणजे
What भारे भारे.
भारे हे असे भारे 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 भारे.
I like it, I like it. चांगलं आहे, चांगलं आहे, चालेल मला. हा, चांगलं आहे. काय तुझी चालना, काय तुझी अदा, काय तुझी चालना, काय तुझी अदा, मी तुझा हनुमान ना तू माझी गदा. I like it. शायरी तुम्हाला माहिती आहे, मी मुंबईत होतो ना, मुंबईत तुम्ही खूप मोठं काम करायचो. हो, अं, म्हणजे मी ना मोठमोठ्या कलाकारांच्या नकला करायचो.
कुठला काय?
हो, येस,
तुम्ही नकला करा? हो, मग मला करून दाखवा ना.
करून दाखवू तुम्हाला.
हम्म.
मकरंद अनासपुरे माहिती?
तो तो मराठी पिक्चर मधला?
हा, त्याची आत्मा माझ्या अंगात कशी घुसल माहिती?
हो. कशी आत्मा?
अगं.